नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे बेशर्म आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत असेल की मी कोणाला बेशर्म म्हटले, का म्हटले, कशासाठी म्हटले आणि मी त्याला क्वेश्चन मार्क ही दिलाय, तर मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की मी जर या व्हिडिओला बेशर्म असं म्हणतोय आणि त्याला क्वेश्चन मार्क देतोय, याचा अर्थ माझं हे जे काही मत असेल या मताशी तुम्ही सहमत आहात का? आणि तुम्ही जर सहमत असाल तर तुमचं मत तुम्हाला कॉमेंट्समध्ये लिहायचं आहे. तर चला मित्रांनो, की मी आजच्या व्हिडिओला जे कॅप्शन दिलंय बेशर्म, हे या व्हिडिओला योग्य आहे की अयोग्य असंही म्हणावं लागेल आपल्याला. तर मी असं का म्हणतोय, तर मित्रांनो माझ्या बघण्यामध्ये एक व्हिडिओ आला आणि तो बघितल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये ज्या काही ऑब्जेक्शन असं म्हणूया किंवा ज्या दोन तीन गोष्टींचा उल्लेख करण्यात आला त्या जर बघितल्या तर या व्हिडिओला किंवा या व्यक्तीला बेशर्म म्हणण्याशिवाय माझ्याकडे दुसरा शब्द नव्हता. साधं मराठीमध्ये आपण म्हणतो लाज वाटली पाहिजे असं बोलायला, तुम्हाला चुकीचं वक्तव्य करायला. कारण जर समोरची व्यक्ती खरं बोलत असेल आणि दुसरा माणूस मात्र त्याला चुकीचं रिॲक्ट करत असेल तर आपण त्याला लाज वाटली असंच म्हणू शकतो, किंवा हिंदीमध्ये आपण त्याला असं म्हणू शकतो काही शर्म वगैरे आहे की नाही. म्हणजे समोरचा व्यक्ती बरोबर बोलतोय आणि तो चुकीचं बोलत असेल तर आपण त्याला म्हणतो शर्म आहे की नाही, परंतु त्याच्या पुढे जर ते जात असेल तर मग आपण त्याला बेशर्म असं म्हणणं गरजेचं आहे, असं तरी मला वाटतंय. आणि कधी कधी तर असं वाटतं की ह्या राजकीय पक्षांची किंवा त्यामध्ये असलेल्या नेत्यांची जी काही वागणूक आहे, पद बोलणं आहे किंवा ते जे काही आता सध्या जे चालू आहे या महाराष्ट्रामध्ये, हे जर म्हटलं तर मग आपण किती चुकीचं करतोय, किती चुकीच्या पद्धतीने लोकांसमोर जातोय किंवा रिॲक्ट होतोय हे त्यांच्या लक्षात येतच नाही, की आलं तरी त्यांना त्याचं काही वाटत नाही. म्हणजे काय, तो हम तो इतने बेशर्म है की हमें शर्म भी शर्माती है असं म्हणावं लागेल. आणि असं म्हणण्यासारखं झालंय मित्रांनो. याचं कारण असं आहे की जे काही ज्वलंत प्रश्न आहेत, ज्या प्रश्नांविषयी काही बोललं पाहिजे त्यावर ही मंडळी बोलायला तयार नाहीये.
कालपर्यंत जी आरोप करणारी मंडळी होती, ज्या ह्या गोष्टी चुकीच्या आहेत म्हणून, तीच गोष्टी आज ही मंडळी बरोबर असं म्हणायला लागली. म्हणजे काल जे बोललं ते यांच्या आठवत नाही का यांना? मग ते आज वेगळंच बोलतायत. आणि हे सर्व जर बघितलं तर मग असं वाटतं की यांना बेशर्मच असं म्हणावं लागेल. आणि तुम्हाला खोटं वाटतंय का? जर खोटं वाटत असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ बघा.
आजही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान वाचवण्यासाठी अनेक लोकांनी गुडघे टेकले, पण दिल्ली समोर छत्रपती शिवाजीचा महाराजांचा महाराष्ट्र हा झुकू नये म्हणून पवार साहेब प्रयत्न करतायत. पण आंबेडकर साहेब आपला खरं बोलावता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. भारतीय जनता पार्टीला मदत व्हावी म्हणून निवडणुकीत वेळोवेळी भूमिका कोण बदलतं हे महाराष्ट्राने पाहिलंय. बुलढाण्याची जागा, अकोल्याची जागा, इचलकरंजीची जागा, ह्या जागा कुणामुळे भारतीय जनता पार्टीने महायुतीच्या आल्या हे महाराष्ट्राला माहिती आहे.
बघितलं? या व्हिडिओमध्ये ज्या दोन तीन गोष्टी त्यांनी नमूद केल्यात त्या गोष्टी जर बघितलं आणि त्या गोष्टी कोणा व्यक्ती विरोधात बोलल्या गेल्यात किंवा व्यक्तिविषयी बोलल्या गेल्यात ते जर बघितलं तर मग मित्रांनो माझ्याकडे दुसरा शब्द नाही, त्याला बेशर्मच म्हणावं लागेल. आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, तुम्हाला तुमचं मतही सांगायचंय. त्याचं कारण असं झालंय की यांचा त्यामध्ये पहिला आरोप काय आहे की संविधान वाचवण्यासाठी बऱ्याच लोकांनी गुडघे टेकले. महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र दिल्ली पुढे झुकू नये त्यासाठी आमचे महाशय प्रयत्न करतायत. तुमचा बोलवता धनी कोण आहे? आणि अकोल्याची जागा असेल, सांगलीची जागा असेल किंवा इचलकरंजीची जागा असेल, कोणामुळे हरली या महाराष्ट्र पाहतोय, असं त्यामध्ये त्यांचं वक्तव्य ते तुम्ही ऐकलेलंच आहे. तर मित्रांनो मला सांगायचंय आत्ता असं की हे महाशय जे बोलतायत त्यामध्ये ते सांगतायत की संविधान वाचवण्यासाठी भले भल्यांनी गुडघे टेकले, कुणी गुडघे टेकले आणि कोणामुळे कोणापुढे टिकले टेकलेत गुडघे? भल्या भल्यांनी ज्यांनी गुडघे टेकले ते त्यांच्यामध्ये सहभागी झालेत आणि ते जर त्यांच्यामध्ये सहभागी झालेत तर तुम्ही म्हणताय की महाराष्ट्र, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र झुकू नये दिल्ली पुढे म्हणून ते प्रयत्न करतायत. येते लक्षात आमच्या की शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र झुकू नये, महाराष्ट्र तर झुकणार नाही, परंतु ज्या मंडळींनी झुकायला लावलाय, ज्या मंडळींनी त्याची पूर्ण तयारी केली ती मात्र महाराष्ट्र महाराष्ट्राला माहिती आहे.
आणि संविधान वाचवण्यासाठी भल्या भल्यांनी गुडघे टेकले नाहीत आणि गुडघे टेकायला बाळासाहेब आंबेडकर तयारही नाहीत आणि कधी तयारही होणार नाहीत. मग तो काय दिल्ली असो कोणीही असो, गुडघे टेकायला इथं कोणी मोकळच नाहीये. आणि बाळासाहेब आंबेडकर तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये ताठपणाने भारतीय जनता पार्टीवर, त्यांच्या धोरणांवर, त्यांच्या कारभारावर टीकाच करत होते. आणि गुडघे ज्यांनी टेकलेत ती मंडळी वेगळी आहे, पण तुम्ही याच्यात मिक्सअप करण्याचा प्रयत्न करताय. आणि तुम्ही असंही म्हणताय की तुमचा बोलविता धनी कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेब आंबेडकर यांचा बोलविता धनी कोणीच नाहीये, त्यांचे मालक ते स्वतः आहेत. तुमच्यासारखा बोलविता धनी बाळासाहेब आंबेडकरांचा कोणी नाहीये. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य बघितल्यानंतर ते वक्तव्य पूर्ण तुमच्या मालकाकडे जातंय आणि तुमच्या मालकाचं स्पष्ट नाव घेतलंय म्हणून तुम्ही बोलताय. कारण तुमच्या मालक जो आहे तो तुमचा बोलवता धनी, तुम्ही हे जे स्टेटमेंट दिले तो तुमचा मालक तुमचा बोलवता धनी आहे. पण ज्या व्यक्तीविषयी म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांविषयी तुम्ही हे वक्तव्य केले तर बाळासाहेब आंबेडकरांचा बोलवता धनी कोणीच नाहीये. आम्ही अगदी छाती ठोकपणे सांगतो की बाळासाहेबांना बोलायला लावणारा या महाराष्ट्रात तर नाहीच, पण देशामध्ये पण नाहीये. आणि तुम्ही जे काही पोपटपंची करायला लागलेत ना, हे मात्र साफ चुकीचं आहे. इलेक्शन इलेक्शन आहे, राजकीय डावपेच असतील ते खेळले जात आहेत आणि तुम्ही ते खेळताय, कारण सत्तेशिवाय तुम्हाला राहता येत नाहीये. आणि ज्या लोकांविषयी तुम्ही बोलताय ना त्यांना सत्तेमध्ये आणायचं आणलंय किंवा ज्या लोकांना सत्तेमध्ये आणलंय ते लोक स्वतः कबुली देत आहेत या महाराष्ट्रामध्ये येऊन की आम्ही यांचीच करंगळी पकडून राजकारण शिकलो किंवा राजकारणात आलोय. त्यावेळेस तुमचं डोकं किंवा तुमचा मेंदू काय थंड झालाय का? ते तुम्हाला ऐकायला येत नाही का कानाने तुमच्या? त्यावर तुम्ही का प्रतिक्रिया देत नाही आहात? ज्यावेळेस या देशाचा पंतप्रधान असं सांगतो की मी यांची करंगळी पकडून राजकारणात आलोय, आठवत नाहीये का? परंतु एखादी व्यक्ती जर सत्य मार्गावर चालत असेल, सच्चाईने एखाद्या प्रश्नाचा छडा लावण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र त्यांच्यावर बेछूट आरोप करायचे आणि कोणत्याही पद्धतीनं आरोप करत असताना त्याची शहानिशा किंवा मागचा पुढचा विचार आपण म्हणूया करायचा नाही. जो समोरचा माणूस आरोप असं तुम्हाला वाटतंय, पण ते जे काही बोललेत हे सत्य की असत्य हे तुम्हाला कळत नाही का?
आणि सत्य असत्य असं म्हणण्यासारखं त्यामध्ये काहीच नाहीये. त्यांनी सरळ सरळ नाव घेतलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार या प्रश्नावर जर बोलत नसतील तर भित्र्या भागवाईसारखी आहेत. आणि बरोबर आहे ना, ते काय चुकीचं बोलले? जो तुमचा बोलवता धनी आहे ना, तो तुमचा बोलवता धनी, त्याला बोलल्यामुळं तुम्ही पोपटासारखं बोलताय आत्ता. आणि मग त्या धन्याचं नाव घेतलंय, आणि धन्याचं नावही कशासाठी घेतलंय तर ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये पन्नास वर्षाचं राजकारण केले, त्या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये आज महाराष्ट्रामध्ये उभा असलेला प्रश्न जर बघितला तर आपल्याच स्वकीय माणसांचा म्हणजे मराठा समाजातला आरक्षण मिळावं यावर हे तुमचे महाशय किंवा तुमचे पवार साहेब एक शब्दही बोलायला तयार नाहीयेत की आरक्षण मिळालं पाहिजे असंही म्हणायला तयार नाहीत, आरक्षण नाही मिळालं पाहिजे असंही म्हणायला तयार नाहीत, किंवा माझ्या पक्षाची भूमिका, माझी भूमिका काय हे सांगायला सुद्धा तयार नाहीत. आणि त्यामुळं जर बाळासाहेब आंबेडकर तसं म्हणत असतील तर मग तुम्हाला मिरची लागण्याचं कारण काय? मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर का म्हण काय म्हणालेत ऐका जरा.
जे निर्णय घेऊ शकत नाही ते भित्रे बागुबा आहेत हे लक्षात घ्या.
ऐकलंय? हे बाळासाहेबांचं वक्तव्य ऐकल्यानंतर हे जे काही शेख आहेत, मेहबूब शेख प्रदेशाध्यक्ष आहेत युवक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवार पक्षाचे, आणि मग ते आपल्या धन्याला कुणीतरी बोलते, पण ते जर चुकीचं बोलत असते तर मग तुम्ही त्यांच्यावर आरोप केले असते तर काहीही वाटलं नसतं. परंतु एखादा माणूस सत्य भूमिका मांडत असेल आणि त्याला जर तुम्ही अशा पद्धतीने काउंटर करणार असाल की ते चुकीचं दिसतंय आणि ते सर्वांनाच लक्षात येतंय, आणि पुन्हा तुम्ही असं सांगताय की संविधान वाचवण्यासाठी गुडघे टेकले, कुणी टेकलेत? बाळासाहेबांनी स्पष्टपणे या महाराष्ट्राच्या भूमीवर उभं राहून त्या लोकांना चॅलेंज केले, त्याचा फायदा तुम्हीच घेताय आणि ज्यांच्या बरोबर राहण्याचा प्रयत्न करताय किंवा सत्ता त्यांची असली तरी तुम्ही भागीदार असल्यासारखं दिसतंय, हे मात्र तुमच्या लक्षात येत नाही. आणि जो माणूस सत्य बोलायला जातो त्याला मात्र तुम्ही काउंटर असं चुकीच्या पद्धतीने रिप्रेझेंट करताय. हे जर बघितलं तर मग तुम्हाला तुमच्या लक्षात येत नाही की आपल्या चुका काय आहेत किंवा आपल्या डोळ्यामध्ये असलेलं मुसळ दिसत नाही पण दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ मात्र दिसतं, कारण तुम्हाला स्वतः खाली पायाखाली काय जळतं हे कळत नाहीये. समोर बघताय फक्त, दुसऱ्याकडे बघताय, आणि दुसरा जर खरं बोलला तरी त्याला चुकीचं चुकीत चुकीत काढण्याचा प्रयत्न करताय, तोच चुकीचा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करताय.
आणि मग अशा तुमच्यासारख्या मंडळींना मी बेशर्म म्हणावं नाही तर काय म्हणावं? आणि मी जर बेशर्म म्हणत असेल तर त्यात वावगं काय? मित्रांनो, आज एवढंच. जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.